मित्रांनो, महाराष्ट्र ही रत्नांची खाण आहे. इथल्या सुपीक मातीनं अनेक स्त्रीरत्नांनाही जन्म दिला आहे. आज या व्हिडिओत मी तुम्हाला एका अपरिचित अज्ञात अशा स्त्रीरत्नाची म्हणजे वीरांगना सरदार तुळशीबाई निंबाळकर यांच्या पराक्रमाची कहाणी सांगणार आहे. मित्रांनो, निंबाळकरांच्या भाळवणी शाखेतल्या जगदेवराव निंबाळकरांच्या घराण्यातल्या ह्या tulsabai Nimbalkar होत्या. त्यांच्या सासऱ्यांचं नाव होतं सरदार सिधोजी निंबाळकर. या सिधोजी निंबाळकरांनी स्वतःच्या प्राणाचं बलिदान देऊन छत्रपती शिवरायांच्या जीविताचं रक्षण केलं होतं. साल सोळाशे एकोणऐंशी साली झालेली जालन्यावरची स्वारी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातली सर्वात शेवटची स्वारी होती आणि त्यावेळी झालेली संगमनेरची लढाई ही छत्रपती शिवरायांच्या काळातली सर्वात शेवटची लढाई होती. यावेळी संगमनेर शहराजवळ मुघलांना अडवून धरून शिवरायांना निसटून जाण्यासाठी सिधोजी निंबाळकरांच्या नेतृत्वाखाली पाच हजार मावळ्यांनी अतिशय कडवी झुंज दिली होती. पण दुर्दैवानं हे जवळपास सर्व पाच हजार मावळे खुद्द सरदार सिधोजी निंबाळकरांसह त्यावेळी वीरगतीला प्राप्त झाले होते. सिधोजी निंबाळकरांचं हे बलिदान फार मोठं होतं. सिधोजींचे पुत्र हनुमंतराव निंबाळकर यांनीही स्वराज्याची एकनिष्ठतेनं सेवा केली होती. या सरदार हनुमंतरावांची वीरांगना पत्नी जी स्वतः हातात तलवार घेऊन घोड्यावर बसून सैन्याचं नेतृत्व आघाडीला राहून करायची, तिचं नाव होतं tulsabai Nimbalkar. ह्या तुळसाबाई एक वीर माताई होत्या. त्यांचे पुत्र हैबतराव निंबाळकर हे छत्रपती शाहू महाराजांच्या सैन्यात सरलष्कर ह्या पदावर होते. तुळसाबाईंनी आपल्या पतींच्या म्हणजे सरदार हनुमंतराव निंबाळकरांच्या निधनानंतर स्वतः सैन्याचं नेतृत्व स्वीकारलेलं होतं. अनेक लढायांमध्ये त्यांनी सक्रिय भागही घेतला होता. फार मोठा पराक्रम गाजवलेला होता. पण त्यांच्या कारकिर्दीतली त्यांनी एकट्यानं नेतृत्व केलेली एक महान लष्करी मोहीम होती बुऱ्हाणपूरची साल सतराशे दहा सालची स्वारी. यावेळी बुद्धिमत्ता, चपळता, युद्धनीती आणि वीरता ह्याचं जे काही उदाहरण तुळसाबाईंनी समोर ठेवलं होतं ते अद्वितीय आहे.
साल सतराशे दहा साली छत्रपती शाहू महाराजांनी बुऱ्हाणपूरवरच्या स्वारीची जबाबदारी ही तुळसाबाई निंबाळकरांवर सोपवलेली होती. मराठ्यांची ठरलेली चौथाई आणि सरदेशमुखी देण्यासाठी त्या प्रांताच्या मुघली सुभेदारानं साफ नकार दिलेला होता. थकीत रक्कम जवळपास दहा अकरा लाख इतकी प्रचंड मोठी होती. बुऱ्हाणपूरचा मोगल सुभेदार मीर अहमद खान कामगार खान हा एक अत्यंत गर्विष्ठ आणि स्वतःला फार मोठा पराक्रमी, बुद्धिमान आणि बहादूर सरदार समजत होता. जवळपास पंधरा हजारांचं मराठी सैन्य घेऊन तुळसाबाई बुऱ्हाणपूरकडे निघाल्या. त्यांनी बुऱ्हाणपूर शहर जवळ येताच मीर अहमद खानाला पत्र पाठवून अकरा लाख रुपयांची थकीत चौथाई आणि सरदेशमुखी द्यावी, नाहीतर त्याचे फार वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, असं एक अत्यंत खरमरीत असं पत्र पाठवलं. पण एक विधवा बाई आपल्याला धमकी देते, तेही केवळ तुटपुंजा सैन्यानिशी, ज्या सैन्याकडे मुघलांच्या तोडीचा भक्कम तोफखानाही नाही आणि वर तेही मुघली मुलखात येऊन. याबद्दल मीर अहमद खान कामगार खानाला हसूच आलं आणि त्यानं तुळसाबाईंना गंभीरतेनं घेतलंच नाही. त्यानं अत्यंत उपहासात्मक उत्तर देऊन तुळसाबाईंची अवहेलना करून ती मागणी पत्रातून धुडकावून लावली. ह्यावेळी मीर अहमद खान हा बुऱ्हाणपूर शहरापासून थोड्या दूर अंतरावर आपल्या फौजेसोबत दूर होता. आता मराठे येत आहेत म्हटल्यावर तो मराठ्यांना सामोरं जाण्यासाठी अत्यंत मंद गतीने निघाला. त्याला स्वतःच्या सामर्थ्यावर प्रचंड विश्वास होता. त्याच्याकडे मराठ्यांच्या तुलनेत मोठा फौजफाटा आणि फार भक्कम असा तोफखाना होता. तसंच बुऱ्हाणपूर शहरातही मोठी मुघली कुमक अजूनही बाकी होती. अहमद खान कामगार खानाचा मुलगा जाफर खान हाही एक मोठा कडवा लढवय्या सरदार होता. अर्थात हे त्याचं स्वतःचंच मत होतं. तोही अहमद खानासोबतच निघाला. अहमद खानासोबतचे जे छोटे छोटे फौजदार तुकड्यांचे प्रमुख होते त्यातले जवळपास तीस चाळीस जण हे अहमद खानाचे जवळचेच नातेवाईक होते. म्हणजे एका अर्थानं हा त्याचा सगळा जवळचा गोतावळा होता. यावेळी tulsabai nimbalkarांनी एका अनुभवी सेनापतीला लाजवील अशी सैन्य रचना आणि व्यूहरचना केली होती. त्यांनी आपल्या सैन्याच्या दोन तुकड्या केल्या. एका तुकडीला बुऱ्हाणपूर शहराला वेढून लुटण्याची जबाबदारी दिली, तर दुसऱ्या तुकडीला बुऱ्हाणपूरकडे येत असणाऱ्या अहमद खानाला त्याच्या फौज फाट्यासह रोखून धरण्याची जबाबदारी सोपवली. अहमद खानाला बुऱ्हाणपूरपर्यंत न पोहोचू देण्याची जबाबदारी होती. दुसऱ्या तुकडीनं वेगवान हालचाली केल्या आणि जलद गतीनं ते अहमद खानाच्या फौजेला सामोरं गेले. त्याच्या फौजेवर अचानक हल्ला करून त्याला तब्बल तीन दिवस लहान सहान चकमकी करून झुंजवत ठेवलं, गाफील ठेवलं.
तर ह्या काळात तर पहिल्या तुकडीनं बुऱ्हाणपूरला प्रभावीपणे घेरलं. बुऱ्हाणपूरची रसद आणि जाण्या येण्याचे मार्ग बंद करून टाकले. तसंच शहरात घुसून बुऱ्हाणपूर शहर लुटायलाही सुरुवात केली. तुळसाबाई निंबाळकरांनी यावेळी अशी काही व्यूहरचना केली होती की तब्बल तीन दिवसापर्यंत अहमद खानाला किंवा त्याच्या सैनिकांना कुणालाही बुऱ्हाणपूर शहर लुटलं जात आहे ह्याची खबर सुद्धा मिळाली नव्हती. चौथ्या दिवशी जेव्हा गुप्तहेरांमार्फत अहमद खानाला ऐन लढाईत भर लढाईत ही खबर कळाली तेव्हा तर त्याचे हातपायच गळाले. त्याचं अवसान नाहीसं झालं. त्याच्या सैन्याचं पूर्णपणे मनोधैर्य खच्ची झालं होतं आणि ते विखुरलं गेलं. स्वतःचा जीव वाचून पळत सुटले. खुद्द मीर अहमद खान यावेळी गंभीररित्या जखमी होऊन मराठ्यांच्या कैदेत सापडला आणि कैदेतच कणत कणत त्यानं प्राण सोडले. या लढाईत अहमद खानाचे एकोणीस जवळचे नातेवाईक मारले गेले. त्याचा शूर प्रतापी मुलगा जाफर खान स्वतःचा जीव वाचून पळून गेला. आणि मित्रांनो, तब्बल अठरा दिवस तुळसाबाई निंबाळकरांनी बुऱ्हाणपूर शहराला वेढा घातला होता. बुऱ्हाणपूर शहराला मराठ्यांनी मनसोक्तपणे लुटून काढलं होतं. शहराचा बक्षी फिदाईत खान याला कैद करण्यात आलं आणि जिवंत सोडण्याच्या बदल्यात त्याच्याकडून पंचवीस हजार रुपयांची खंडणी तुळसाबाईंनी वसूल केली होती. कित्येक मुघली सरदारांना यावेळी मराठ्यांनी कैद करून त्यांच्याकडूनही विविध रकमांची खंडणी वसूल करण्यात आली होती. अठरा दिवसानंतर जेव्हा ही खबर बाळापूरला असणाऱ्या मुघल सरदार सरजा खान उर्फ रुस्तुम खान दख्खनी याला कळाली तेव्हा तो लगबगीनं सैन्यासह मोठा फौज फाटा घेऊन बुऱ्हाणपूरच्या रक्षणासाठी धावला. पण त्याची अवस्था म्हणजे वराती मागून घोडं अशीच होती. मराठ्यांच्या चाणक्य गुप्तहेरांनी ही बातमी तुळसाबाईंना कळवताच त्यांनी वेढा त्वरीनं उठून महाराष्ट्राकडे कूच केलं. एका विधवाबाईनं केलेला हा पराक्रम म्हणजे मुघल बादशाह आणि त्याच्या शूर सरदारांचा नक्षा उतरवणारा होता. मराठ्यांची ताकद काय असते याचा सर्व भारताला नमुना दाखवणारा होता. मीर अहमद खान कामगार खान यानं उपहासपर उत्तर तुळसाबाईंना दिलं आणि त्याची किंमत त्याला स्वतःला आणि त्याच्या जवळच्या एकोणावीस नातेवाईकांना स्वतःच्या जीवानिशी चुकवावी लागली होती. महाराष्ट्राच्या या सर्वसामान्य लोकांना अपरिचित अज्ञात असणाऱ्या वीरांगनेला म्हणजे सरदार तुळसाबाई निंबाळकरांना माझे सादर प्रणाम.
मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.